नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस बसवंत पिंपळगाव व पुणे गुलटेकडी येथील कांदा मार्केट पाहूया. चला तर मग बसवंत पिंपळगाव येथील कांदा मार्केट पाहूया. बसवंत पिंपळगाव कांदा मार्केट आवक अठ्ठावीस हजार क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर दोन हजार सहाशे रुपये, सरासरी दर एक हजार सहाशे रुपये. पुढील मार्केट पुणे गुलटेकडी येथील पाहूया. पुणे गुलटेकडी आवक सात हजार तीनशे एकवीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार पन्नास रुपये, सरासरी दर एक हजार चारशे पन्नास रुपये. तर शेतकरी बांधवांनो, कांदा दरामध्ये वाढ झालेली दिसून येत आहे. व शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत किंवा शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.